श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 58वे. ही दिव्य रेवा रमणीया रूपा. नर्मदेच्या प्रत्येक घाटाचे सौंदर्य वेगवेगळे आहे. प्रत्येक घाटावरच्या गावातील लोकांचे संस्कार, त्यांची भाषा वेगवेगळी असल्याचे जाणवते. ही त्या परमात्म्याची दिव्य लीला आहे. अनेक विविध घाटांना वेगवेगळी नावे असून त्या त्या घाटांचे महत्त्व वेगवेगळे आहे. नर्मदा काठी अनेक ऋषी, मुनी, गंधर्व, यक्ष, किन्नर तसेच अनेक देवतांनी तपश्चर्या केलेली आहे. नर्मदेच्या प्रत्येक पावलागणिक दिव्य तीर्थाचा वास आहे. नर्मदा माता ही तपस्व्यांची आध्यात्मिक माता आहे. या मातेच्या कुशीत खेळणारी मुले तपस्वीच निघतात. आमची स्वारी मजल दरमजल करीत करीत ग्वारी घाट, त्रिशूल घाट, लमेटी घाट मार्गात लागणाऱ्या सर्व घाटांना भेट देत देत भेडा घाटला येऊन पोचली. नर्मदेच्या काही घाटांना एकसारखीच नावे आहेत. नर्मदेच्या उत्तर तटावर भेडाघाट असून त्याच्या समोरच्या दक्षिण तटावरच्या घाटाचेही नाव भेडाघाटच आहे. आमची स्वारी दक्षिण तटावरच्या घाटावरून ही माहिती सांगत आहे. खरोखरच येथील सृष्टी वेगळीच आहे. नर्मदा मैया संगमावरचा पहाड फोडून वाहताना दृष्टीस पडते. येथे नर्मदेचा जलप्रपात पाहण्यासारखा आहे. या प्रपाताचा वेग फारच जोरदार असल्याने पाण्यातून धूर निघाल्यासारखा दिसतो. येथे संगमरवर दगडाच्या अनेक खाणी आहेत. या दगडापासून सुंदर मूर्ती तयार करणारे अनेक कारागीर या भेडाघाटला जन्म घेतात. येथे नर्मदेचे पात्र फारच सुंदर पाहण्यासारखे आहे. येथे नर्मदेत अनेक कुंडे असून त्यांची खोली खूप आहे. एकेकाळी या कुंडात खूप मगरी राहत होत्या. हल्ली मगरींचे प्रमाण फारच कमी झाले आहे. त्या रात्री आमच्या स्वारीने जवळच असलेल्या एका साधूच्या रिकाम्या झोपडीत मुक्काम केला. त्या झोपडीवर एक झेंडा फडकत होता. त्या झोपडीला फाटक, दरवाजा काही नसून आओ जाओ घर तुम्हारा, हंडी हमारी खिचडी तुम्हारी या सिद्धांतानुसार ती दिव्य झोपडी होती. या झोपडीत केवळ एक ॲल्युमिनियमची छोटी हंडी होती आणि एक चूल असून काही लाकडे पडलेली होती. आमच्या स्वारीने त्या झोपडीत कोणी आहे का हे पाहण्यासाठी बाहेरून नर्मदे हर असा आवाज दिला.
दोन तीनदा नर्मदे हर म्हणून करून जेव्हा काहीच प्रत्युत्तर आले नाही, तेव्हा आमच्या स्वारीने त्या झोपडीत डोकावून पाहिले. आत कोणीच नजरेस पडले नाही, परंतु समोरच्या भिंतीवर एक दिव्य वाक्य लिहिलेले नजरेस पडले. ते असे, अतिथी भगवान अंदर पधारिये, आसन ग्रहण कीजिए, असे वाक्य पहिल्या ओळीत लिहिले होते. त्या वाक्याच्या खाली फारच सुंदर वाक्य लिहिले होते, ते आता आपण पाहूया. तसे हे वाक्य वर एकदा येऊन गेले आहे. ते वाक्य पुढीलप्रमाणे, आओ जाओ घर तुम्हारा, हंडी हमारी खिचडी तुम्हारी, कृपा करके हंडी यही छोड़ के जाना. हे दिव्य वाक्य वाचून आमच्या स्वारीला पोट भरून हसू आले. त्या वाक्याकडे पाहून आमची स्वारी म्हणाली, जैसा आपका हुकूम. नंतर आमच्या स्वारीने खांद्यावरचा झोळा खाली ठेवला आणि नंतर पोते अंथरून त्यावर लांब पाय पसरून बसून राहिलो. नंतर थोड्या वेळाने पुन्हा त्या भिंतीवरच्या आओ जाओ घर तुम्हारा या वाक्यावर नजर पडली. ते वाक्य वाचून मी माझ्या स्वारीला म्हणालो, अहो महात्माजी, असे पाय पसरून निवांत बसून चालणार नाही. येथे झोपडीत फक्त हंडीच आहे. खिचडी खायची असेल तर भिक्षा मागून डाळ तांदूळ घेऊन या. असे आत्मारामाचे बोलणे ऐकून आमची स्वारी आत्मारामाला म्हणाली, अरे जिस परमात्मा ने हंडी की व्यवस्था की है, वो ही परमात्मा खिचड़ी के लिए दाल चावल जरूर देगा. जिस भगवान ने तन को दिया है, वो फिर वो ही भगवान कफन को क्यों नहीं देगा? असे म्हणून आमची स्वारी त्या झोपडीत तशीच स्वस्थ बसून राहिली. दिवसभर चालल्याने प्रदक्षिणावासीला भूक चांगलीच लागत असते, परंतु आमच्या स्वारीने आज भिक्षेला जायचेच नाही असे ठरवून झोपडीतच श्रींचे ध्यान करीत आमची स्वारी निश्चिंत बसून राहिली. 2-2.5 तास बसून राहिल्यावर आमच्या स्वारीला झोप येऊ लागली. आता आमची स्वारी कडकडून लागलेली भूक विसरून निद्रेच्या अधीन झाली. काही वेळाने मला जाग येऊन माझी नजर चुलीकडे गेली तर काय आश्चर्य, त्या चुलीमध्ये लाकडे जळत असून त्या चुलीवर ती दिव्य हंडी ठेवलेली दिसली. हा प्रकार पाहून आमची स्वारी आश्चर्याने उठून त्या चुलीकडे धावली आणि त्या हंडीत वाकून पाहिले तर काय महद आश्चर्य, खिचडी तयार झालेली असून जणू काही माझी वाटच पाहत होती. हा विलक्षण प्रकार पाहून आमच्या स्वारीने त्या अन्नपूर्णेला अर्थात त्या खिचडीला सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार घातला आणि माझ्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. नंतर आमच्या स्वारीने त्या दिव्य परमात्म्याला अर्थात माझ्या प्राणप्रिय श्रींना मनोमन अनेक दंडवत घातले.
आणि तो दिव्य प्रसाद ग्रहण केला. योगायोगाने नर्मदेच्या पलीकडच्या तटावर या दिव्य प्रसंगाला उद्देशून एक भजन चालू होते. हे भजनवाले पुढील प्रमाणे म्हणत होते. अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम, दास मलुका यू कह गये सबका दाता राम. हे भजन ऐकून अक्षरशः माझ्या अंगावर शहारे आले आणि डोळ्यातून अधिकच अश्रू येऊ लागले. खरोखरच आपली भावना अत्यंत शुद्ध असेल तर अनेक दिव्य चमत्कार घडतात. आपण अगदी मनापासून परमात्म्यावर जर भार टाकला तर तो भार परमात्मा आपल्या डोक्यावर घेतोच. संपूर्णपणे त्याच्यावर भार टाकणे यालाच आत्मनिवेदन भक्ती असे म्हणतात. या भेडाघाटच्या दिव्य कुटीतल्या प्रसादाचा आनंद घेऊन आमची स्वारी पुन्हा निद्रेच्या अधीन झाली. त्या रात्री आमच्या स्वारीला एक सुंदर स्वप्न पडले. आमची स्वारी हनुमंताच्या खांद्यावर बसून गोंदवल्यास पोहोचली. त्या स्वप्नातल्या हनुमंताने आमच्या स्वारीला गोंदवल्या श्रींच्या समाधी मंदिराच्या उंच शिखरावरच सोडले आणि मारुतीराय म्हणाले, आता तू येथून श्रींच्या दर्शनात जा. असे सांगून मारुतीरायांची स्वारी वरच्यावर आकाशात उंच उडून गेली. आता आमची स्वारी त्या उंच शिखरावर एकटीच राहिली. त्या उंच शिखरावरून खाली जमिनीवर नजर टाकली तर खाली उभी राहिलेली माणसे अगदी लहान मुलांप्रमाणे दिसत होती. हे स्वप्नातले शिखर प्रत्यक्ष असलेल्या शिखराच्या चौपट पटीने उंच असावे असा माझा अंदाज आहे. आता आमची स्वारी त्या शिखराच्या टोकावरून हळूहळू खाली उतरू लागली. खाली उतरता उतरता शिखरातल्या कमानीमध्ये असलेल्या रिकाम्या जागेत थोडी विश्रांती घेण्यासाठी आमची स्वारी बसून राहत असे. अशा पद्धतीने खाली येत असता एका कमानीत विश्रांतीसाठी शिरलो असता तेथे एक गरुड पक्षी बसलेला दिसला. माझ्याकडे पाहून तो मानवी भाषेत बोलू लागला, तुला कोठे जायचे आहे? यावर मी उत्तर दिले, मला माझ्या श्रींच्या चरणपादुकापर्यंत जायचे आहे. हे माझे बोलणे ऐकून तो गरुड पक्षी एकाएकी मोठा झाला आणि म्हणाला, बैस माझ्या पाठीवर. असा हुकूम होताच आमची स्वारी आनंदाने त्याच्या पाठीवर बसली आणि तो आकाशात उंच उडत चालला. त्याचे ऊर्ध्वगतीचे उडणे पाहून मी म्हणालो, हे पक्षीराजा, माझ्या श्रींची समाधी त्या शिखराच्या खाली असून त्या समाधीवर श्रींचे चरणकमल आहेत. आपण उलट मार्गे चाललो आहोत. माझे हे बोलणे ऐकून तो गरुड पक्षी जोरजोराने माणसाप्रमाणे हसून म्हणाला, अरे वेड्या, श्रींच्या स्वारीचे स्थान शिखराखाली आहे, तसेच ते शिखरावरही आहे.
असे म्हणून त्या गरुडाने आपले उडणे तसेच चालू ठेवले. आता आमची स्वारी फक्त स्वस्थ बसून जे होईल ते पाहत राहणे या पलीकडे काहीच करू शकत नव्हती. थोड्याच वेळात गरुडाची स्वारी आमच्या स्वारीला दिव्य अशा ठिकाणी घेऊन आली. ते ठिकाण म्हणजे एक अत्यंत सुंदर नगर होते. त्या नगरीतील सर्व घरे सुवर्णाची असून सूर्यप्रकाशात चमकत होते. त्या नगराच्या मध्यभागातून एक सुंदर नदी वाहत असून त्यातील मासे सोनेरी होते. त्या नगरात फिरता फिरता गरुड पक्षाची स्वारी मानवी भाषेत मला नगराची माहिती सांगत होती. असेच फिरता फिरता एक मंदिर दिसले. ते मंदिर दिसताच आमची स्वारी त्या गरुडाला म्हणाली, अरे हे तर माझे श्रींचे समाधी मंदिर आहे. माझे हे बोलणे ऐकताच गरुड पक्षी म्हणाला, अरे श्रींची स्वारी साक्षात परब्रह्म आहे. जे दिसेल ते समाधी मंदिरच आहे. ते ब्रह्मांडामध्ये अणुरेणूमध्ये भरगच्च भरलेले आहेत. श्रींचे मंदिर दिसताच आमची स्वारी वाऱ्यासारखी मंदिराकडे पळत सुटली आणि थोड्याच वेळात सभामंडपातून गर्भगृहात पोचली. आत पोचताच श्रींच्या समाधीवरच्या चरणपादुकांना साष्टांग नमस्कार घातला आणि श्री समाधीसमोर हात जोडून उभा राहिलो आणि इकडे मला त्या दिव्य झोपडीत जाग आली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आमची स्वारी तेव्हा प्रत्यक्ष त्या झोपडीत हात जोडून उभीच होती. जागेपणी स्वप्न आठवून आणि मी प्रत्यक्ष उभा असलेला पाहून माझे मलाच आश्चर्य वाटले. नंतर सकाळी त्या दिव्य झोपडीचा निरोप घेऊन आमची स्वारी पुढे प्रस्थान करती झाली. जेव्हा आमची स्वारी दुसऱ्या प्रदक्षिणेत याच ठिकाणी आली असता ती दिव्य झोपडी कोठेच दिसली नाही. तेथे चौकशी करता लोक म्हणाले, बाबाजी, ऐसी झोपडी हमने यहाँ पर कभी देखी नहीं है. त्या लोकांचे हे बोलणे ऐकून ही श्रींचीच दिव्य माया आहे असे गृहीत धरून त्या झोपडीचा नाद सोडून दिला. आमची स्वारी भेडा गाठून निघाली आणि मजल दरमजल करत अनेक दिव्य घाटांना भेट देत देत दुधी नदीवर येऊन पोहोचली. श्रीराम. हरिओम तत्सत.